सुप्रभात. जय जिजाऊ, जय शिवराय. गावाकडे काय आहे? गावाकडे आहे सुंदर असा निसर्ग. पावसाच्या दोन तीन महिन्यामध्ये असलेलं हे असं निसर्गरम्य वातावरण, त्यानंतर थंडीमुळे धुक्यामध्ये हरवलेली गावं, शंभर टक्के शुद्ध नैसर्गिक वारा, कुठल्याही प्रकारची वाहनांची वर्दळ नाही, चहूबाजूला असलेला निसर्ग. सांगायचं एवढंच आहे, हा निसर्ग आपण सांभाळला पाहिजे, वाढवला पाहिजे, जपला पाहिजे आणि येणाऱ्या पुढच्या पिढीला हा सुंदर असा अनुभव आपण त्याच प्रकारे देता आला पाहिजे. आपल्या पूर्वजांनी निसर्ग सांभाळला आणि आपण कुठेतरी निसर्गाची ओरबड आता मोठ्या प्रमाणात करत आहोत, ती थांबली पाहिजे आणि निसर्ग हा आपण प्रेमाने सांभाळला पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय. हॅशटॅग पाटणचं खोरं म्हणा, कोयनेचं खोरं म्हणा, सातारा जिल्हा आणि त्यातल्या त्यात चांदोली आणि कोयनेचं हा निसर्गरम्य भाग. धन्यवाद.